आज आपल्या इकडं एक दोन PSI मित्र आलेले आहे आणि मित्र हे सुखात, दुःखात, संकटात ज्या ज्या वेळेस आपल्या मित्राला काही गरज वाटते त्या त्यावेळेस सहकार्याला मित्र आवर्जून येत असतात. आता हे दोघंही PSI असल्यामुळं दोघांची चांगली मैत्री होती. तर त्यांच्या मित्रांनी आपले व्हिडिओ बघितले यूट्यूब चॅनलचे आणि त्यांना आपलं काम आवडलं. काय नाव?
माझं वायस कादरी, पोलीस उपनिरीक्षक, औरंगाबाद शहर.
बरं, तुम्हाला आपलं काम कसं वाटलं?
एकदम चांगलं ओके वाटलं म्हणून आम्ही त्यांना आमच्या मित्रांना माहिती दिली की बा हा केंद्र चांगलं आहे, तुमचं काम, मुलाचं काम होऊन जाईल.
मला
तिथं बिंदास जा तुम्ही, व्यवस्थित होऊन जाईल.
सर आज घेऊनच आले, आज घेऊनच आले मला म्हणतात.
बरं, इथं आ आज घेऊनच आले.
घेऊनच आले.
त्यांनीच आणलं मला हे म्हणजे.
2 दिवसापासून तुम्ही मागं लागले असं यांच्या.
हो हो, बरोबर.
बरं, इथं आल्यावर कसं वाटलं तुम्हाला?
दोन चालेल.
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं ना इथं भरगच्ची गर्दी बघून, ते पालक बघून? हां
नाही नाही.
हां.
बरोबर आहे. खरी गोष्ट आहे जे आहे ते.
तर आणि आपल्या कार्यातून आतापर्यंत 4000 मुला मुलींचे लग्न झाले. फुल टाईम मी हेच काम करतो. माझ्याकडे 4 मुलं आहे हाताखाली.
हो, नाही नाही.
अच्छा.
हां, तर आता तुमचा परिचय आहे. मुलाचं नाव काय तुमच्या?
पूर्ण नाव सांग.
माझ्या मुलाचं नाव उमेश भिकाजी पंडित.
शिक्षण?
ग्रॅज्युएशन BA आहे. त्याच्यानंतर तो डी फार्मसी केलेलं आहे.
हां, आता सध्या पुण्याला जॉबला.
जालना. आता पुण्याला पुन्हा कात्रज परिसरात कुठेतरी राहतो.
हां हां, बरं बरं. आणि तुम्ही PSI retire झाले.
मी रिटायर PS आहे. औरंगाबादला स्थायिक झालो आहे असं मला हरकत नाही.
कुठं राहिला इथं तुम्ही आता सध्या?
सध्या मी राहतो गुलमोहर कॉलनीत राहतो. गुलमोहर कॉलनी N5 E20 मध्ये मी राहतो.
हां हां हां, बरं.
राजीव गांधी स्टेडियमसमोर.
हो हो, माहीत आहे. मी पहिलं तिथंच राहत होतो सरकटे सराच्या घरात.
हां,
बरं. आणि इथून शेती पाहतात.
इथून शेती पाहतो. इथून शेतीवर.
आणि अजून दुसरीकडे काही घर आहे ना तुमचं?
आज सुधाकर नगर आहे ना, बजाज
पोलीस सोसायटी,
हां
police housing
सोसायटीमध्ये.
हां
police housing society गृहनिर्माण ते आहे सुधाकर नगर म्हणून,
हां हां, तिथं पण आहे.
बजाज दवाखान्याच्या बाजूला आहे तिकडे.
हां हां.
पाणी
डी फार्मसीवाल्याला दिलेलं ते घर.
ते डी फार्मवाल्याचं कसं
झाल्यानंतर लग्न ते तिथं राहणार ते.
हां,
डी फार्मसी झाल्यानंतर मुलं लग्न झालं की ते तिथं त्यांना देणार ते घर.
ते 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 जाणार
मग ते ते त्याच्यासाठी घेऊन ठेवलं का?
हा, सेपरेट.
त्याच्यासाठी.
हां,
इकडं
करेक्ट, बरोबर आहे.
सेपरेट.
सेपरेट.
सेपरेट, आमच्याकडे नको तिकडं आहे की नाही.
म्हणजे म्हातार मध्ये तर नको.
नाही, तसं का प्रकार नाही, पण ते
हा बाबा राहा तुम्ही.
हां
त्या एका मुलाला त्याचं स्वतःचं घर झालं, त्याने घेतलं.
हा, तसं घर.
त्याच्यामुळे हे याला त्याला सांगितलं तू तू तुझं घर केलं, हे हे तुझं याचं घर या या वाटेशी माने.
हां, म्हणजे लहानाला एक दुसरीकडे घेऊन दिलं, याला एक घेऊन दिलं, हे तुम्हाला आहे.
हां,
हां
आम्ही आमचे वन रूम किचनमध्ये राहतो, आमचा काही प्रश्न नाही, साधं घर आहे.
हां, तुमचं आहे चिड, तुम्हाला काय अडचण नाही.
Yes yes sir.
बरं, गावाकडे शेती किती?
8 एकर.
गावाकडं 8 एकर बागायती शेती आहे माझी.
हां हां कोणतं गाव?
देऊळगाव उले आहे इथं, देवीचं देऊळगाव म्हणून गाव आहे माझं जाफराबाद तालुक्यामध्ये.
तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
जाफराबाद तालुक्यात.
जाफराबादपासून पूर्वेला चिखली रोड लगत 5 किलोमीटर अंतरावर माझं गाव आहे.
हं, हं.
तिथे 5 एकर 8 एकर शेती आहे.
हं, हं.
तीन ठिकाणी शेती आहे.
हं, हं.
मळा, खेळात मळा, गवाडी असे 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 शेताचे वर्गीकरण आहे, त्याप्रमाणे तीन ठिकाणी शेती आहे.
हं. हं, हं.
तिन्ही ठिकाणी बागायती आहे, बागायती शेती आहे.
हं, हं.
3,000 पाईप फुटावरची पाईपलाईन करून बागायती केलेली आहे.
हं, हं. आता मुलगी कशी, pharmacy, BA, BCom, BSc चालते?
हां, किमान ती ग्रॅज्युएट पाहिजे आणि तिच्या व्यवसायाला पूरक थोडी मदत किमान व्हायला पाहिजे अपेक्षा नाही.
हां. करणारी पाहिजे.
डी फार्मसी असं स्पेसिफिक असं काही नाही आहे.
हां.
ती अनुरूप असावी आणि त्या धंद्याच्या धंद्यात मदत करणारी असावी असा तो.
अनुरूप असावी. मुलाची जन्मतारीख?
जानेवारी 87चा आहे तो, 87.
87. 87च आहे का 97च आहे?
87, 87.
87.
हां.
बरं बरं.
हां, काय 87 आहे, बरोबर.
बरोबर आहे ना साहेब? जन्मतारीख त्यांनी सांगितली
हो.
बघा बरं सब्जेक्ट.
त्याच्यात नाही तर मला नाही वाटत 87च असं.
नाही, मला हुडकून काढावं लागलं.
87.
मला टाकला होता ना तो बायोडाटा.
हो.
बरं ठीक आहे, बघून घ्या ते, काय अडचण नाही. अजून काही अपेक्षा?
माझी मुलगी अनुरूप पाहिजे बस आणि दिसायला मुलगा स्मार्ट आहे, तसं ती स्मार्ट असणं अपेक्षित आहे. बाकी तिथं क्वालिफिकेशन ती किमान ग्रॅज्युएट तरी पाहिजे, ग्रॅज्युएट असावी आणि त्याला अनुरूप असावी, आता अशी अपेक्षा आहे.
हां. हां हां.
बाकी डी फार्मसी असेल तर सोन्याहून पिवळं, नसेल तरी काय हरकत नाही, परंतु थोडा सुसंगत असा वाटायला पाहिजे.
बरं. हं, हं. चला आता ही जी माहिती तुमची आपलं तुम्ही यूट्यूब चॅनल बघून आले, मग यांची माहिती यूट्यूब चॅनलला टाकायची, काय अडचण नाही?
हो हो. बिलकुल टाका.
काय अडचण नाही, काय अडचण नाही,
काय अडचण नाही ना?
बिलकुल.
काय नो प्रॉब्लेम.
कारण आता तुम्हीच PS आहे, तर तुम्हाला कोण का म्हणणार आहे?
नाही नाही, आम्ही त्याच्याबद्दल मी सांगतो, टाका.
<laughs> हां.
तर मग.
बरं बरं, काय अडचण नाही. तुमची माहिती यूट्यूब चॅनलला टाकू, इंस्टाग्रामला टाकू, फेसबुकला टाकू आणि त्यातून आपल्याकडे जो डाटा आहे तो तर मिळणारच.
धन्यवाद. हो.
आपण बाहेरचं जरी कोणाला जर तुमचं आता हे आवडलं, तुमचं बोलणं, तुमचे घरं दारं, जमीन, मुलगा तुमचा स्मार्ट आहे, हां, तर ज्यांना आवडलं ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करतील.
हो हो. जी. हां, करू शकतो जी.
माझा नंबर आहे 9403414087. कारण ही माहिती यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुकद्वारे हां, आपल्या हस्तेच होणार.
तुमच्या हस्ते होऊ द्या. हो.
तुमच्या तुम्ही विश्वासानं घेऊन आले, तुमच्या विश्वासाला पात्र मी बनणार.
हो.
मला खऱ्या अर्थानं सर, मी या तुमची भेट होणं, तुमचं दर्शन होणं म्हणजे कादरी साहेबांचीच मेहरबानी आहे.
हां?
त्यांनी माझ्या पाठीमागं एक 15-20 दिवसापासून लावलं, चला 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 म्हणून येतो मी, आज वेळ काढून येतो मी, आज दिवस धंदा बंद ठेवला माझ्याकडचा आणि मला घेऊन आले. हे यांची मेहरबानी असं.
ते त्यांचं तुमच्यावर ओरिजिनल प्रेम आहे.
हा, बरं आणि आता आम्ही बरोबरच होतो, त्यामुळं त्यांचं ते तुमचे त्यांचाच मुलगा आहे असं मला हरकत नाही हे समजून घेतो.
हां
त्यांनी मला जे सगळं काम सोडून दे म्हणजे बाजूला चालत नाही असं झालं म्हणून आलो तिथं.
तुमचा एवढा कस काय विश्वास बसला की तुम्ही एवढ्या आग्रहास्तव आले, म्हणजे तुम्हाला चांगलंच वाटलं ते काम?
ते युट्यूबवर त्यांनी पाहिलं होतं.
ते मुलगा आमचा मुलगा आणि यांचा मुलगा फार आहे ना मित्र आहे, बोलणं चालणं झालेलं त्यांचं, त्याच्यामुळे आमची ओळख जास्त झाली.
नाही माझ्यावर हां, आणि तुम्ही बरेच माझे व्हिडिओ बघितले असाल.
हो.
निश्चित तुमच्या विश्वासाला पात्र बनणार, यांच्या मुलाचं लग्न आपल्या हातून होणार, 100% होणार. कुठंही जायची गरज नाही, कुठंच पैसे भरायची गरज नाही, कुठंच नोंदणी करायची गरज नाही. फक्त टचमध्ये राहणं गरजेचं आहे. हां हां, आम्ही आवडलेले बायोडाटे पाठवलेले बायोडाटे तुम्ही सांगायचे तुम्हाला आवडले नाही आवडले, मुलाला पाठवणे.
संपर्कात असणं आवश्यक.
हां, कारण एवढं तुम्हाला काम करणं.
हो सर.
मुलाला घेऊन यायचंच होतं आम्हाला सोबत.
एक दिवस मुलाला घेऊन या.
चालेल सर.
मुलाला घेऊन या आणि आपण हे व्यवस्थित तुम्हाला स्थळ देण्याचा प्रयत्न करू. त्यांनी जे कादरी साहेब ना,
हो.
कादरी साहेब.
कादरी साहेबांनी माझ्या व्हिडिओ बघून जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला पात्र मी 100% बनणार.
त्यांनी सर तुम्हाला सांगा हरकत नाही.
हा?
त्यांनी सांगितलं की अरे कुठे इकडे जातो बाबा, जिथे व्हिडिओ पाहिला आहे आपण त्या ठिकाणीच जाऊ.
हां हां
गणपती महाराज दर्शन होईल आणि तुमचं मुलीचं लग्न होऊन जाईल असं म्हणून आलं मला त्यांनी असं.
इथं येऊन गेले ते एकदा.
हां.
मी पाठवलं होतं, एकदा येऊन गेले.
एकदा येऊन गेले, आपण नव्हते.
हां, मी नव्हतो त्यावेळेस सांगणार. हां, चालेल, काय टाकून देऊ आपण. हां?
धन्यवाद.
हो.
नमस्कार.
नमस्कार.